राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून महसुलाच्या संवर्धनाकरता अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू, ताडी इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई केली जात असून सोलापूर जिल्ह्याला आर्थिक वर्ष 2023-24 करता शासनाकडून 166 कोटी 32 लाखांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. 31 मार्च अखेर विभागाकडून 189 कोटी 60 लाखांचा महसूल शासन जमा झाला असून 114% उद्दिष्ट पूर्तता केली आहे. वर्षभरात अवैध दारूविरुद्ध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे महसूलचे उद्दिष्ट गाठणे शक्य झाल्याचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले. दरम्यान, राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत जिल्हाभरात टाकलेल्या धाडीत महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये एकूण 2067 गुन्हे दाखल केले असून 1702 आरोपींना अटक केली आहे. या कालावधीत विभागाने 66,822 लिटर हातभट्टी दारू, 2971 लिटर देशी दारू, 1043 लिटर विदेशी दारू, 2970 लिटर परराज्यातील दारू, 533 लिटर बियर, 12,456 लिटर ताडी व 12,07,749 लिटर गुळ मिश्रित रसायन व 215 वाहने असा एकूण 6 कोटी 70 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. मागील वर्षीच्या तुलनेत 2023-24 या आर्थिक वर्षात गुन्ह्यांच्या नोंदीत व मुद्देमालात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी राज्यभरात हातभट्टीमुक्त गाव अभियान ही संकल्पना राबवली असून या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाकडून या आर्थिक वर्षात हातभट्टी निर्मितीचे 668, हातभट्टी दारू विक्रीचे 418 व हातभट्टी दारू वाहतुकीचे 134 गुन्हे नोंदवले आहेत. हातभट्टी मुक्त गाव अभियान प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील तालुकानिहाय व पोलीस स्टेशननिहाय हातभट्टी दारू ठिकाणाची मॅपिंग करण्यात आली. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आठवड्यातून 2 ते 3 वेळा अचानकपणे अशा हातभट्टी ठिकाणांवर धाडी टाकण्यात आल्या. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांनाही त्यांच्या गावात हातभट्टी दारू धंदे सुरू असल्यास त्याची माहिती विभागाला देण्याचे आवाहन करण्यात आले. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 16 मार्च ते 4 एप्रिल या कालावधीत एकूण 114 गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यात 33,61,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुरुवारी सकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भातंब्रे तांडा या ठिकाणी टाकलेल्या हातभट्टी धाडीत विभागाने एकूण 19,200 लिटर रसायन, 500 लिटर हातभट्टी दारू, इतर साहित्य असा एकूण 8,02,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत एकूण 4 गुन्हे नोंदवण्यात आले असून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात 6 पथके नेमण्यात आली असून प्रत्येक पथकात निरीक्षक, 2 दुय्यम निरीक्षक, 1 सहाय्यक दुय्यम निरीक्षक, 3 जवान, 1 वाहनचालक असा स्टाफ समाविष्ट असून या व्यतिरिक्त 1 भरारी पथक, 1 शीघ्र कृती दल असे विशेष पथक नेमण्यात आले आहे. याशिवाय कर्नाटक राज्याच्या सीमेवर अक्कलकोट तालुक्यात वागदरी, मंगळवेढा तालुक्यात मरवडे या ठिकाणी 2 तात्पुरते सीमा तपासणी स्थापन करण्यात आले असून संशयित वाहनांची नियमितपणे तपासणी करण्यात येत असून अवैध दारूची वाहतूक होणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. या व्यतिरिक्त दारू दुकानातून होणाऱ्या दररोजच्या दारू विक्रीवरही विभागाचे कडक लक्ष असून दारू दुकानांची अचानकपणे तपासणी केली जात असल्याचेही अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष 2023-24 करता 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 189 कोटी 60 लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता 114% झाली असून याकरता विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई केल्यामुळे विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष 2023-24मध्ये एकूण 2067 गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास 6 कोटी 70 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.